कुरुंदवाड शहरातून सत्ताधारी काँग्रेसला नेस्तनाबूत करा. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे. विकासासाठी कुरुंदवाड नगरपालिकेत भाजपला साथ द्या, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. कुरुंदवाड इथं भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. कुरुंदवाड नगर परिषदेच्या निवडणुकीतील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झाला. त्यानंतर गणपती मंदिरापासून पदयात्रा काढण्यात आली. भाजपचे नेते डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. भैरेवाडी बाजारपेठेसह मुख्य रस्त्यावरून रॅली काढण्यात आली. काँग्रेसमुळे कुरुंदवाड शहराचा विकास ठप्प झालाय. काँग्रेसला नेस्तनाबूत करून भाजपला निवडून द्या, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. कुरुंदवाड शहरातील पाणी प्रश्नाला काँग्रेस पक्ष जबाबदार असल्याचा आरोप डॉक्टर संजय पाटील यांनी केला. केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे. कुरुंदवाडच्या विकासासाठी भाजपला साथ द्या, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरा जोशी, चंद्रकांत पोवार, पोपट पुजारी, संदेश तेवरटी यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.